श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं मराठी शिवपुराण वास्तू टिप्स या चॅनलवरती. देवादिदेव म्हणजेच नाथांचे नाथ महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा चांगल्या पूर्ण होत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज मी तुमच्यासाठी असे घेऊन आले आहे की पशुपतीनाथाचे व्रत सकाळची पूजा विधी आणि संध्याकाळची पूजा विधी कशी करावी, या पूजाविधीचे साहित्य काय काय आहे, कोणते कोणते आहे ते आपण आज पाहणार आहोत. पशुपती व्रताची पूजा व विधी सगळ्यात पहिल्यांदा सोमवारी सकाळी शुभ मुहूर्तामध्ये आंघोळ करून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. मित्रांनो, लक्षात ठेवा, बरेच लोक त्यांच्या इच्छेप्रमाणे धोत्र्याचे फूल ठेवतात. असा कोणताही नियम नाही. तर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल नसेल तर काही हरकत नाही, कारण देवाचे देव भोलेनाथ महादेव हे भोळे आहेत, त्यांना या गोष्टीची गरज नाही. फक्त ते भक्तांचे प्रेम बघतात. पूजेचे ताट बनवताना हे लक्षात ठेवा, दोनदा पूजा होईल तेवढेच सामान सोबत ठेवून, म्हणजे सकाळच्या आणि संध्याकाळची पूजा होईल असेच आपल्याला मंदिरात घेऊन जायचे आहे. मंदिरात जाण्यापूर्वी ही गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरात बाकीचे चारही पूजा करावी लागणार आहे. म्हणून अशा मंदिरात जावा जिथे तुम्हाला पशुपतीनाथ स्वतःची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मनात उपवासाचा संकल्प करा. सोमवार खूप सारे भक्त येतात, त्यामुळे त्यांनी वाहिलेले फूल, बेल, पाणी शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंग व्यवस्थित साफ करून घ्या. त्यानंतर पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करा. पाण्याचे अभिषेक करताना हे लक्षात ठेवा, अभिषेक केलेलं पाणी थोडेसे वाटीमध्ये धरा. पूजा करत असताना कोणतीही घाई करू नका, शांततेत पूजा करून घ्या. पूजा करतेवेळी ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सतत जाप करावा. त्यानंतर शिवलिंगावर गुलाल, कुंकू, अष्टगंध, लाल चंदन, पिवळं चंदन व्यवस्थित लावून घ्यावा. त्यानंतर बेलाचे पाणी, धोत्र्याचे फूल किंवा आणलेले सोबत फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकावा आणि देवाच्या पाया पडावे. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. पशुपतीनाथ स्वतःची सायंकाळची पूजा कशी करावी? सायंकाळी पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम कणकेचे 7 दिवे बनवून घ्यायचे आहेत. त्यानंतर गोड नैवेद्य बनवून सोबत घ्यावा लागेल. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली त्याच मंदिरात संध्याकाळची पूजा आपल्याला करायची आहे. संध्याकाळी जाते वेळेस आपल्याला जे बरोबर नेलेले दिवे आहेत तेथे 5 दिवे ठेवायचे आहेत आणि उरलेला जो एक दिवा आहे तो आपल्याबरोबर ताटात घेऊन यायचा आहे आणि नैवेद्यासाठी किंवा प्रसादाचे तिथे नेलेले जो नैवेद्य आहे त्याचे 3 भाग करून देवासमोर ठेवावेत आणि देवाला नमस्कार करावे, मनातली इच्छा देवाला सांगावी. नंतर प्रसादाचे दोन्ही भाग तिथे राहू देऊन एक हिस्सा बाहेर आपल्याबरोबर ताटात घेऊन यायचा आहे. घराच्या दारात आणलेला एक दिवा उजव्या हाताला दिवा लावावा आणि तो तार तसाच ठेवून मग घरात प्रवेश करावा. उपवास सोडण्यापूर्वी मंदिरातून आणलेला प्रसाद ग्रहण करून घ्यावा. हा प्रसाद इतर कोणालाही देता येणार नाही, तो स्वतः ग्रहण करावा लागेल व त्यानंतर जेवण करून उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. अशाच पद्धतीने बाकीचे चारही सोमवारी पूजा करून घ्यावी. नंतर तुमच्या पशुपती व्रत संपन्न होईल. पशुपतीनाथ उद्यापन कसे करावे? मैत्रिणींनो, पशुपतीनाथ उद्यापन हे पाचव्या सोमवारी करता येतात. उद्यापन करतेवेळी लक्षात असू द्या की उद्यापनाच्या वेळी सायंकाळी सूर्य मावळायच्या 40 मिनिटे अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर 40 मिनिटांनी उद्यापन करायचे आहे. उद्यापन करते वेळेस आपल्याला एक नारळ 11 रुपये किंवा 21 रुपये किंवा 51 रुपये आपल्याला अर्पण करावे लागतात. उद्यापन करते वेळेस 108 तांदूळ, अखंड 108 तांदूळ किंवा गहू आणि 108 बेल पाणी देवाला अर्पण करावे लागणार आहे. पण अर्पण करते वेळेस सगळे एकच अर्पण बरोबर न करता एक एक पहिल्यांदा 108 तांदूळ अर्पण करायचे आहे. त्यानंतर एक एक 108 बेल अर्पण करायचा आहे. असे प्रत्येक वस्तू अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे व आपली मनोकामना देवाला सांगावी. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पशुपतीनाथ स्वतः सकाळची पूजा आणि संध्याकाळची पूजा कशी करावी हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणा. धन्यवाद.